आता पहिली पाक टाकली, पहिली पाक टाकलेली आहे. आता पहिला पाकेत काय भेटते?
हा बघ, हा बघ, हा बघ.
मित्रांनो, तुम्हाला पळतोय सारखा, लय ट्राय केले त्याला, भेटत नाही तो लवकर.
हा बघ. काय सेटअप पकडलं नाही अजून.
आता मित्रांनो, तर नमस्कार मित्रांनो, कोकणी मुलगा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग आहे की आज आम्ही आलो आहे नदीवरती जे मासे पकडायला. आणि आता आपल्यासोबत आहे वैभव आहे, बाला आहे आणि आदित्य, आपला एक यूट्यूबर मेन. मित्रांनो, अंधारात जास्त काय दिसत नाही, जवळ आल्यावरती सगळं दिसत. इथं काळोख पण लई आहे. आणि आम्ही मासे पकडायला खाली जाणार होतो, पण अफवा अशी झाली की खाली पाण्यात मगर आहे, त्यामुळं आम्ही इथं आलो वर.
हाथ में तेरी खुशबू है.
हे बघा मित्रांनो, आपला एक सिंगर वैभव, आपल्यासोबत बाला आहे.
ते बोल.
हा वैभव, हा बाला आणि हा आपले खास यूट्यूबर आदित्य.
आदित्य.
मित्रांनो, दोन मेंबर आपले गेलेले आहेत मासे पकडायला. एक बारका चार्जिंगचा बल्ब त्यांच्याकडे आणि आपल्याकडे बॅटरी आणि
मोटर चार्जिंग सोबत
लागले तरी पाण्यात येतोय नाचायला. तर पाणी एवढं नाही आहे, ह्याच्यामध्ये खेकडे सुद्धा भेटेल आणि मासे सुद्धा भेटेल. आता पहिली पाक टाकली, पहिली पाक टाकलेली आहे.
ए भेटला रे.
आता पहिला पाकेत काय भेटतंय ते बघू.
लेंडू गावला ते.
काय भेटतं का नाही?
थांब रे यार, टाकला पडलाय त्याच्यावर.
पोपट झाला, पोपट झालेला आहे,
आका दगडावर टाकलास.
मला दगडाच्या खाली आहे.
मित्रांनो, पहिल्याच पाकात आपल्याला काहीतरी चांगलं भेटेल या आशेवरती पहिला बाग पडलेला आहे.
पोपट झालेला आहे.
अरे हाय हो आतमध्ये, पण त्याला कट मारतोय खाली.
आणि आदित्यची नजर सशापेक्षा डेंजर आहे. आणि हा आपला वैभव.
जाऊ दे, त्याला सोडूया.
तर मित्रांनो, काय नाही भेटले, पहिला पागेत लागले त्यात.
हॅलो, हा खाली नदीत आलोय रे. हा हा काढीन ना मग.
मित्रांनो, ही टॉर्च घेऊन बघावं लागते, कारण मगर आहे या साईडला, म्हणून त्याची सुद्धा खूप भीती वाटते.
हा किती वाजता? हॅलो, हा काय डीजे?
मला काय चालतंय का?
काय डीजे तो आलाय तो
मित्रांनो, आता एक मळी भेटलेला आहे.
तर बघू काय ते बाला बघून गेल काय ते.
अरे पिशवी दाखव.
मळी आहे ना मित्रांनो, बघा आता आपल्या माणसाने मळी पकडली आहे,
हा काय हा
पिटलंडी
पिचलांडी पकडली आहे.
ही अशी असते.
हे बघा मित्रांनो,
बघ आता तुझ्यावर आहे, आता काय तू बोलशील तसं.
काढ बाहेर.
तू जरी मला घरी बस बोलास तरी मी घरी बसीन.
मित्रांनो बघा आता पिशवी टाकली,
हा तुला जरी मला बोलास ना घरी बस तरी मी घरी बसीन.
या दिसत नाही आहे ती.
नाही इकडे बघ, चार्जिंग नको संपू, चल जाऊया.
बघा मित्रांनो खाली.
नाही रे बाबा, नाही रे बाबा, असं असं बोलू नकोस ना आजादा तू.
आता दुसऱ्या माशाला आपण ट्राय करू.
हा आताच
परत एकदा टाकलेली, त्यातून ती पण पळाली. आता टाकली.
अरे खूप चायनीज खाता. हा बा बघ, हा बघ, हा बा बघ, हा
मित्रांनो तो मळी पळतोय सारखा, लय ट्राय केले त्याला, भेटत नाही तो लवकर.
हा बघ. काय सेटअप पकडला नाही अजून.
बघा मित्रांनो
आई
कुठे गेले ते?
मळी आहे ना,
चायनीजला गेले.
नाही रे वरती. आई चावलाच तर झाली, एवढीशी चपातीची सोय झाली.
कुठले आहे मित्रांनो. अजून एक मासा पकडलाय. आत्ताशी 2 मासे झालेत मगातपासून.
दांडी पण आहे.
ते गाडीन जायचं बोलताय,
नाही
आई तुझ्या यायची का
एवढं पुढे
मित्रांनो अजून मासे बघतोय पण दिसत तर नाही जास्त.
अजून बाला लावलं ते अजून वरती आहे. 9:30 वाजले तरी. पुढे पुढे काय मार
मित्रांनो दगडे वैभवची फाटली, त्याला वाटलं मग रे. मित्रांनो समोर बघावं लागतंय, ते कसलं तोंड आहे रे समोर.
काय खायला बसल्या वाटतं तिथं.
मित्रांनो हे पुढं पुढं चाललंय आणि मी ह्यांच्या मागं. तर बघा मित्रांनो गुडघ्या एवढा तरी पाण्यात आलेलं आहे. ते खास आपल्या एका ब्लॉगसाठी आणि मोठी रिक्स घेतली इथं.
हा तिथं बाजून भिजल पहिला झाली हे भाकरीची सोय होईल मग त्याच्या. आणि ती जाऊ दे, राणीचं ना लेंडू बिंडू लावायचा पायाला बघा पहिला.
मित्रांनो मासे सुद्धा लई आहे याच्यात.
मासे काय लेंडकं पण खूप आहेत बोल.
मित्रांनो हा वैभव काय पण फाचील गोष्ट बोलतोय.
मासे तरी भेटलेला आहे.
अजून एक भेटलेला आहे.
बघा मित्रांनो हा सिल्वर मासा आहे, भारी वाटतं.
पिटलांडी
पिटलांडी.
सिल्वर बापसन तुझ्या ठेवला सिल्वर मासा नाही एवढं.
मग काय गोल्डन आहे भोसडीच्या.
आई भाऊ एवढं माझ्या मागणं आले, पाणी आला पुरा. हे बघ ह्यांचे मल्याचे मासे.
हे बघ, हे बघ टोलीच आहे बघ, तुला टाकून द्या बघ.
टोळी आता मी माल्यावर
अरे बघ
मित्रांनो बालाला टू.
टाकलाय.
मित्रांनो अजून एक आदित्यने काढलेला
म्हणजे अर्धी अर्धी भाकरीची सोय झाली.
आहे. अर्धी भाकरीसाठी भाऊने कष्ट केलेले आहेत. मित्रांनो
दगडी भेटलेली आहेत. ऐ चावला.
आमच्या बालाला मासा चावलाय,
कसलं बोलला ना तो. अयो चावला, अयो चावला.
बालाला मासा चावलाय.
नाही बालाचा ब्लॅक डे आहे ते पण सांग.
काळा दिवस आहे बालाचा. हब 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 केवढा आहे, हे बघ, हो हो पळला पळला साला. हो हे बघ, हे बघ इथं आहे बघ, हे बघ दगडाला.
पळला पळला. अरे हो गावला तिथं गावतो.
आदित्य हे बघ दगडाला बसलाय बघ.
तीन चार आहेत, तीन चार आहेत. आधी आधी दगडावर टाक, आधी चिंच
अजून एक भेटला मला.
2 आहे मित्रांनो बघा इथं 2 2 3 4 मळी आहे इथं.
चिंच चिंच. आधी आधी ते चिंच आहेत. अरे आधी ते, अरे आधी ते 10-20 आहेत, आधी ते 10-20 आहेत.
केवढा बघ आहे. अजून एक भेटलेला आहे.
बघा मित्रांनो अजून एक भेटलाय. ही मोठी साईज आहे.
हे बघ, इथं टाक, इथं टाक, दगडावर टाक.
बलब दाखव.
2 3 4 5 7 8 आहेत. आता बघू किती भेट.
मित्रांनो याच्यावर टाकले पाक, आता बघू काय भेटतंय.
लावडा लावडा भेटणार आहे, लावडा आता.
आदित्यने टाकली, 4-5 होते, त्यातले कितीतरी काढायला पाहिजे. तुम्ही कमेंट करून सांगा.
एकच भेटलेला आहे.
मित्रांनो 4-5 मधून एक भेटली.
एकच पकडला तो. ती पण नशिबान गावली.
ती पण नशिबाने गावली.
येडा गांड्या.
आई लवाडा.
मित्रांनो आदित्यने टपली मारून हाकलून दिला तिला.
अरे ब्लब का असा करतोय?
येडे गांडे.
दिसू दे समोरचा.
मला कुठं बल दाखव.
त्याच्यात झाड अरे चुते आहे का रे पोदरीच्या आतमध्ये पाणी जाईल.
म्हणजे हातावर बल लावलं. अरे पाणीच लागलं.
हवं हवं इथं पण आहे, हवं.
चिवडी बघ, टाकून दे फक्त. तो बसला तिथं.
ह्यांच्या आई थोडं टाइम
त्याने लय भारी प्रकारे आपली पाक टाकलेली आहे.
पाक टाकलेले
आता त्या पाकात बघू किती आता ते.
10-12 होते. अजून नशीब आणले नव्हत्या.
दुसरा का पळवली नसता पण.
कोळपाणी फिरली असती. हा आदित्य 90 मध्ये आदित्य गेला ते गावठी 90 नसती गावला गावला गावाला
दगडी आलेले आहेत.
मित्रांनो ह्यात सगळी दगडी आलेली आहे, तुम्हीच बघू शकता.
दोन दगडी का भेटला भेट.
नाही, एक आला, एक आलाय, नशीब आहे भाऊचा.
एक जीव जीव देऊन जात.
मित्रांनो आता तुम्हीच बघा एवढ्याशा माशांसाठी किती कष्ट करावं लागतं ते.
अरे अरे ब्लब दाखव.
नंतरच भेटले.
अरे काय आयला ब्लब वाला माझ्या बाजूला पाहिजे.
हे बघ इथं आहे, बघ हे बघ इथं पण आहे बघ.
तुझा फोकस बंद ठेव.
इथे फेकून दे बघ किती.
आता आदित्यला थोडा इशारा भेटला माशांचा, तो बरोबर येतोय. हे बघ इथं पण आहे, बघ हे बघ हे बघ, हा मोठा आहे बघ, दिसला काय? दगडावर बसलाय बघ. हे बघ त्या साईडला दोन आहे बघ.
3 4
मित्रांनो 4-5 आहे, ते दिसणार नाही ह्याच्यामध्ये.
भावा तू माझा फोन पाहिला की ह्याला गाण फाटते माझी.
तर आदित्यचा फोन भिजलेला आहे, भाऊचा फोन आपल्याकडं. त्या पागेत बघू आता किती मासे भेटणार.
मारून टाकला.
तो नाही जेव्हा टॉर्च मासे ते मासे.
वाचला.
हे बघा मित्रांनो सगळे पळतात ते. एक वरती
दोन भेटले, तीन भेटले.
मित्रांनो एका पागात दोन, त्यात मोठा रेकॉर्ड आहे, त्यातला पण एक गेलाय.
नशिबाने नाही.
बघा मित्रांनो, मित्रांनो मासे झोपायच्या वेळ बघा, खूप मासे झोपलेले आहेत, घाबरलेले आहेत. आता ह्या बागेत किती मासे भेटतात ते चायला.
एवढा मोठा साईज नाही निघून गेला.
तो बघा ते गँग आहे बघ, हे बघ इकडून बसलाय. हे बघ, हे दगडाखाली आहे बघ आदित्य, खाली बघ ना.
मध्येच बंद.
हे 3 3 4 आहे. टाक.
दाखव, बोल दाखव.
मित्रांनो पाट टाकली आता त्या.
हिरो किती उडते काय
मित्रांनो वैभवला ऊन 4-5 होते, बाकीचे सोडून दिले त्यांनी. त्यांचं आदित्यचं मास मित्रांनो
माझ्या टाकल्यावर गाडी खूप आहे
ते का नाही हे. तर मित्रांनो मगाचपासून आपण लय मासे पकडले, पण जास्त काय घावले नाही. आदित्यने थोडेफारच पकडलेले, त्याच्या एका भाकरीपुरतं तरी होतील. आणि या व्हिडिओचा सगळा क्रेडिट हा आदित्यला भेटायला पाहिजे आणि त्याचा लाईट्समॅन Bala. Bala look at this.
कोंबडीचा पीस मला पण दाखव.
तर हा आहे आदित्य, ह्यांनी सगळं क्रेडिट आदित्यला भेटायला पाहिजे. मित्रांनो मी मागच्या व्हिडिओत पण सांगत होतो की जेवढी तुमच्याकडून मदत होईल तेवढं आदित्यला करा एक सेल्फी स्टिकसाठी.
स्विमिंग पूल
पैसे काढा.
मित्रांनो आता आपण एवढीशे मासे पकडून व्हिडिओ एंड करू. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन ऑलवर ठेवा आणि व्हिडिओ कशी बनली ते कमेंटमध्ये नक्की सांगा.
मला करा, ह्याला नको. मला पण फॉलो करायला सांग.
धन्यवाद.